ब्रेकिंग न्यूज शाळेत पोहोचायला दहा मिनिट उशीर झाला आणि शिक्षा अशी मिळाली की तिचा जीवच गेला. तेरा वर्षाची काजल आता कधीच दार उघडून आई असा आवाज देणार नाही. आईच्या मिठीत लपायचं वय होतं तिचं आणि तिच्या हसण्याने घर उजळायचं. पण एका कठोर शिक्षेने ते हसू कायमचं थांबलं. काजल गौड सीतावली कुहारापाडा हनुमंत विद्यालयमध्ये ती शिकत होती. फक्त दहा मिनिट उशीर झाल्यामुळे शिक्षकाने तिला बॅग घेऊन शंभर उठाबशा काढायला लावल्या. छोटीशी मुलगी आणि तिच्या पाठीत रक्त साचायला लागलं. तिची तब्येत खालावत गेली. कुटुंबाने तिला हॉस्पिटलमध्ये नेलं, पण तिचं शरीर लढू शकलं नाही आणि शेवटी काजल निघून गेली. आईचं कुशीतलं उबदार स्वप्न तुटलं, वडिलांच्या खांद्यावरचं ओझं वाढलं, घरातलं हसू क्षणात शांत झालं. एक निर्दोष जीव गेला आणि एका शिक्षेने काजलची सर्व स्वप्न थांबली आणि संपूर्ण कुटुंब अंधारात जाऊन पोहोचलं.